सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भावली धरण मागील वर्षाच्या तुलनेत यंदा एकवीस दिवस आधीच भरलं आहे. यंदाच्या पावसाळ्यात शंभर टक्के भरलेले जिल्ह्यातील हे पहिले धरण आहे. दरम्यान इगतपुरी तालुक्यात तीन जुलैपर्यंत गेल्या पाच वर्षातील विक्रमी एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मागील वर्षी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भावली धरण भरलेलं होतं, परंतु यावर्षी मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाल्यानं धरण जुलैच्या प्रारंभीच ओव्हरफ्लो झालेला आहे. दारणा धरणातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. या आठवड्यात पावसानं जोर धरल्यानं धरणांच्या साठ्यातही भरीव वाढ झालेली असून दारणा नदीच्या उगमस्थानी दीड हजार दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असणारे भावली धरण काठोकाठ भरून ओसंडून वाहू लागले आहे. भावलीसह भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा आणि वाकी या धरणाच्या जलसाठ्यात देखील वाढ होत आहे. दरम्यान आतापर्यंत इगतपुरी तालुक्यात एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.